आपल्या भारतामध्ये जर लोकशाहीचं जे खच्चीकरण होत आहे, लोकशाही हुकुमशाहीकडे चाललेली आहे. कारण आपण बघतोय की लोकशाहीचा जो घटनेचा अवमान होत आहे, कारण जी घटना जी बाबासाहेबांनी घडवलेली आहे, बनवलेली आहे, त्याच्यात कुठेतरी तडा चाललेला दिसतोय. कारण आपल्याला हुकुमशाहीकडे आपण चालल्याच्या मार्गासाठी मला दिसू लागलेले आहे. त्यासाठी आम्ही एक क्रांतिकारी संघटनेच्या माध्यमातून आम्हाला एक व्यवस्था परिवर्तन आणायचं आहे. आम्हाला सत्ता नको आहे, व्यवस्था परिवर्तन करायचं आहे. की सत्ता जर केली तर आज मोदी साहेब आहेत, उद्या दुसरं कोणीतरी येतील दुसरे, पण नुसता गाडीचा ड्रायव्हर बदलून चालणार नाही. तर आपल्याला व्यवस्था परिवर्तन करायचे, ती गाडीच बदलायची तर ते सिस्टम बदलायची. तर सिस्टम कशी असेल तर आपल्या उदाहरणार्थ आपलं जल, जमीन, जंगल, जानवर हे वाचले पाहिजेत. आपलं गाव आहे, स्वतःचं गाव आहे, गावाचं जमीन आपली आहे, घर आपलं आहे आणि त्याचा जमीन आपली आहे, घर आपलं आहे, पाणी आपलं आहे, गॅस आपलं आहे, लाईट आपली आहे, रोड आपले आहेत, शाळा आपली आहे, मंदिर आपली आहेत. आणि हे जे हे सिस्टम सगळे, ह्या सिस्टमवर राज्य कोणाचं आहे तर सरकारचं आहे. सरकार कोण? जनतेचे नोकर आहेत आणि त्याच्यावर ते राज्य करत आहेत. कारण हे जे आता तुमचं मंदिर सुद्धा तुमच्या ताब्यात राहिलेले नाहीत, हे शासनाच्या ताब्यात गेलेले आहेत. शाळा पण त्यांच्या 62,000 शाळा महाराष्ट्रातल्या बंद करून टाकलेल्या शाळा खतम केलेल्या आहेत. हे सगळे हुकुमशाहीकडे चालणं तर काय आहे? आणि आपला भारत देश स्वतंत्र झालाय का? झाला असेल तर आम्ही RTI टाकून मागणी केली होती, तर त्या RTI टाकून सुद्धा आम्हाला उत्तर दिलं नाही. राष्ट्रपतीने उत्तर काय द्यावं की आम्हाला याच्याबद्दल सांगता येत नाही, याच्यामध्ये कोड आहे. म्हणजे मग आम्ही काय समजायचं? आम्ही भारत देश स्वतंत्र नाही आहेत, राणीच्याच अंतर्गत राहतोय म्हणून आम्हाला. आणि आता ते दिसतंय की या माध्यमातून आम्ही विनाशाकडे चाललेलो आहेत. विकास नाही होत, विनाशाकडे चाललेलो आहेत आम्ही. विकासाच्या नावाने विनाश चालू आहे. आणि हे ज्या मागच्या 2 वर्षापूर्वी तुम्हाला आणलं होतं, हे सगळं दिलं तुम्हाला पनीर टिके, हे कशाचे होते? हे टोटली षडयंत्र आहे, टोटली षडयंत्र आहे. आणि या षडयंत्राला बळी न पडता तुम्ही जनता सावध व्हा. कारण इलेक्शन आलं की तुम्हाला कुठल्या आमदारने, कुठल्या खासदारने, कुठल्या CMने, कुठल्या PMने कुणाला वाचवलं? तुम्हाला वाचवलं का? कोरोना दाखवा, कोरोना होता का? आणि कोरोनाचं एक पेशंट मला दाखवा, एक पेशंट दाखवा, तुम्ही अजून 1 लाख रुपये घ्या बक्षीस. कारण कोरोनाचं पेशंट दाखवा, नाही दाखवू शकत ते. कारण मी त्यावेळेस मागणी केली तर कोरोनाचा पेशंट दाखवू शकले नाहीत, कारण एकाही पेशंटचा पोस्टमार्टम केलेलं नाही. तर तुम्ही कोरोना होता कसा म्हणून सिद्ध करताय? तर हे खूप टोटली षडयंत्र आहे. आणि हे मला असं वाटतं की शेवटचं इलेक्शन असेल, कारण विधानसभेचं इलेक्शन संपलं की सगळे तुम्ही बंदिस्त असणार आहेत. याच्यापेक्षा खतरनाक अजून मोठा पॅन्डेमिक ट्रीटी येणार आहे. म्हणजे तुम्हाला इतकं खतरनाक येणार आहे की ह्या कोरोनापेक्षा 100 पटीनं तुम्हाला जास्त लोक मेले जातील. हे खूप खतरनाक खेळ होणार आहे.
हे अदर पुनावाला आणि बिल गेट्स हे पार्टनर आहेत. हे जे वॅक्सिन बनवलं गेलं, हे दोघं पार्टनर आहेत आणि ह्या वॅक्सिनच्या माध्यमातून सगळ्या लोकांना दिलं, पण त्याचे साईड इफेक्ट किती झालेत त्याच्यावर कोणी विचार करतं का? त्याच्यावर विचारच केलेला नाही त्यांनी. किती तरुण मुलांना, 14 वर्षे, 15 वर्षे, 20 वर्षे, 25 वर्षे, 50 वर्षाच्या आतल्या लोकांना अटॅक कधी ऐकला होता का? माझ्या तर एवढ्या 60-62 वर्षामध्ये मी कोणाचं ऐकलं नव्हता. अटॅक कोणाला येत होते? 50 वर्षाच्या पुढच्या लोकांना, 60 वर्षाच्या पुढच्या लोकांना हार्ट अटॅक यायचे. आणि ते पण कधी यायचे? पहाटे पहाटे. आता दिवसा ढवळ्या कुणाचं लग्न आहे, कुणाचा बारात निघालेली आहे, कुणाचं खेळतात, जिममध्ये खेळतात, जिम जातात, याच्यामधून सुद्धा त्यांना हार्ट अटॅक येऊ लागलेत. चालत चालत करतात, कोणी गाणं गाता गाता गायक मरू लागलेत, ऍक्टर मरू लागलेत, क्रिकेटर मरू लागलेत. हे का मरू लागलेत याच्यावर काय लक्ष नाहीये? याला कुठला खासदार बोलतो? कुठला खासदार? यासाठी तुम्ही खासदारकीचं पद घेता का? मग हे पार्लमेंटमध्ये मांडण्यासाठी हे सगळे मुद्दे आम्ही मांडणार आहेत. त्या मुद्द्याला घेऊन आम्ही पार्लमेंटमध्ये जातोय, कारण यासाठी इतका हे जे मुद्दे आहेत त्या मुद्द्याला धरून आम्हाला काम करायचंय.